जगात अशी काही माणसं असतात जी संकटाच्या काळात आपल्यासाठी ढाल बनतात, रात्रंदिवस झोप न घेता आपलं आरोग्य जपतात आणि आपल्याला पुन्हा आयुष्य देतात. अशा व्यक्तींना आपण देवदूत म्हणतो. पण त्या आपल्याच अवतीभोवती असतात. सफेद कोट घालून, स्टेथोस्कोप गळ्यात अडकवलेले, आपण त्यांना डॉक्टर म्हणतो. डॉक्टर म्हणजे केवळ एक पेशा नव्हे, ती आहे एक सेवा, ते एक व्रत आहे आणि मानवतेचा सर्वोच्च नमुना आहे. आपल्या श्वासांपासून ते आपल्या हृदयाच्या ठोक्यांपर्यंत डॉक्टर आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग असतो आणि म्हणूनच 1 जुलै रोजी संपूर्ण भारतात डॉक्टर दिन साजरा केला जातो. पण हा दिवस आपण का साजरा करतो, यामागचं खरं कारण काय आहे आणि आपल्याला डॉक्टरांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याची गरज का असते, या सर्व प्रश्नांची उत्तरं पाहूया आपण आजच्या या भागात. नमस्कार, मी मनीष काविनकर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आमच्या आजच्या भागात. आजच्या भागात आपण काय आणि कोणाबद्दल जाणून घेणार आहोत हे तर तुम्हाला समजलं असेलच. चला तर मग जास्त वेळ न वाया घालवता सुरुवात करूया आजच्या भागाला. कधी काळी या देशात असे डॉक्टर होते जे रुग्णासाठी केवळ औषधं देत नसत तर आशा देत असत. अशाच एका महान व्यक्तिमत्वाचं नाव आहे डॉक्टर bidhan Chandra Roy. 1 जुलै रोजी संपूर्ण भारत त्यांना अभिवादन करत डॉक्टर दिन साजरा करतो. हा दिवस म्हणजे केवळ एक औपचारिक दिनविशेष नाही, तर हे आहे त्या लाखो डॉक्टरांच्या समर्पणाचं, तळमळीचं आणि जीव धोक्यात घालून सेवा करणाऱ्या वृत्तीचं स्मरण आणि सन्मान. आपण ज्या व्यक्तीच्या सन्मानार्थ डॉक्टर दिन साजरा करतो ते म्हणजे डॉक्टर bidhan Chandra Roy. नाव जरी घेतलं तरी भारतीय वैद्यकीय परंपरेचा अभिमान जागा होतो. त्यांचा जन्म 1 जुलै 1882 रोजी झाला आणि नियतीचं एक विलक्षण योगायोग म्हणजे त्यांचं निधनही याच दिवशी म्हणजे 1 जुलै 1962 रोजी झालं. आयुष्याच्या अखेरपर्यंत ते सेवा, समर्पण आणि साधेपणा या मूल्यांवर ठाम राहिले. डॉक्टर रॉय हे केवळ एक निष्णात डॉक्टर नव्हते, तर एक अभ्यासू शिक्षक, दूरदृष्टी असलेले नेते आणि निस्वार्थ समाजसेवक होते. त्यांनी लंडनहून MRCP आणि FRCS अशा उच्चतम वैद्यकीय पदव्या मिळवल्या आणि त्या सगळ्या ज्ञानाचा उपयोग भारतात परत येऊन इथल्या जनतेच्या सेवेसाठी केला. ते महात्मा गांधींचे वैद्यकीय सल्लागार होते, पण ते स्वतःही एक तत्वनिष्ठ आणि स्वातंत्र्य सैनिक होते.
नंतर त्यांनी 1948 ते 1962 पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री म्हणून अतिशय यशस्वी कारकीर्द गाजवली. कोलकाता, दुर्गापूर, बिधाननगर यांसारख्या आधुनिक शहरांचा पाया त्यांनी घातला. 1961मध्ये भारतरत्न या सर्वोच्च नागरी पुरस्काराने त्यांचा गौरव करण्यात आला. त्यांचं संपूर्ण आयुष्य हे एक डॉक्टर समाजासाठी काय करू शकतो याचं प्रेरणादायी उदाहरण आहे. म्हणूनच त्यांच्या सन्मानार्थ हा दिवस निवडला गेला, जेणेकरून देशभरात लाखो डॉक्टरांना त्यांच्या कार्याची प्रेरणा मिळावी. आपल्या आयुष्यात असे काही क्षण येतात जेव्हा आपण संकटात असतो. अपघातानंतर डोळ्यासमोर अंधार असतो, तापानं शरीर जळत असतं किंवा नवजात बाळाच्या श्वासासाठी सगळं घर काळजीत असतं. अशा प्रत्येक प्रसंगी आपल्या पाठीशी कोण उभं असतं माहीत आहे? एक डॉक्टर. जेव्हा सगळे हात मागे घेतात तेव्हा डॉक्टर आपल्या जीवनासाठी लढतो. तो केवळ औषधं देत नाही, तो आशा देतो. तो फक्त निदान करत नाही, तर तो धीरही देतो. याच डॉक्टरांच्या निस्वार्थ सेवेचा, त्यागाचा आणि तळमळीचा सन्मान करण्यासाठी 1 जुलै रोजी संपूर्ण देशात राष्ट्रीय डॉक्टर दिन साजरा केला जातो. हा दिवस म्हणजे डॉक्टरांच्या कामाची फक्त आठवण नाही, तर त्यांच्या प्रत्येक दिवसाच्या संघर्षाला दिलेली एक कृतज्ञतेची पावती आहे. कोरोना काळात आपण पाहिलं की डॉक्टरांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून लाखो रुग्णांना वाचवलं. कित्येकांनी तर आपल्या कुटुंबापासून दूर राहून सेवा केली, काहींनी तर आपला जीवही गमावला. आणि तेव्हा आपल्याला कळलं की डॉक्टर म्हणजेच खरे देवदूत. आजच्या काळात तंत्रज्ञान झपाट्यानं वाढलेलं आपल्याला दिसतं, पण एका डॉक्टरचा हात, त्याचं हसू, त्यांचं सगळं ठीक होईल असं म्हणणं, याला कोणताही रोबोट किंवा सॉफ्टवेअर कधीच पर्याय देऊ शकत नाही. 1991 साली एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. सरकारने ठरवलं, आपल्या देशात डॉक्टरांचं योगदान केवळ औषधापुरतं नाही, तर एका जिवंत समाजाची उभारणी करण्यापुरतं आहे. आणि म्हणूनच 1 जुलैला डॉक्टर bidhan Chandra Roy यांच्या स्मरणार्थ राष्ट्रीय डॉक्टर दिन म्हणून घोषित करण्यात आला. या दिवसाची सुरुवात केवळ एका स्मृतिप्रित्यर्थ झाली होती, पण काळानुसार या दिवसाला एका चळवळीचा आणि जनजागृतीचा स्वरूप मिळालं. हा दिवस बनला कृतज्ञतेचा उत्सव आणि मानवी सेवेचा सन्मान. हा दिवस भारतात पहिल्यांदा साजरा झाला तेव्हा फार कमी लोकांना माहिती होती की डॉक्टरांचा असा वेगळा दिवस असतो. पण आज देशभरात रुग्णालयांपासून ते शाळांपर्यंत, गावांपासून ते सोशल मीडियापर्यंत सगळीकडे डॉक्टर दिन साजरा होतो. कारण आज प्रत्येकाला हे उमगलंय, डॉक्टर हे आपल्या आयुष्याचे खरे आधारस्तंभ आहेत.
डॉक्टर म्हणजे जीवनाचं रक्षण करणारा एक सैनिक आहे. तो रणांगणात नसतो, पण प्रत्येक बेडरूम, ऑपरेशन थिएटर आणि ICUमध्ये तो रोज लढत असतो. आपल्या प्रत्येक श्वासामागे त्याचा सल्ला असतो, प्रत्येक बाळाच्या जन्माच्या मागे त्याचं कौशल्य असतं. आपण जेव्हा सैरभैर होतो तेव्हा तो आपल्याला स्थिर करतो आणि आपल्याला पुन्हा नव्यानं जगण्यासाठी उमेद देतो. हा दिवस म्हणजे त्या सर्व डॉक्टरांना एक thank you म्हणण्याचा एक साधा पण अर्थपूर्ण प्रयत्न आहे. आपल्या समाजात कधीकधी डॉक्टरांविषयी गैरसमजही पसरतात, म्हणूनच हा दिवस आपल्याला डॉक्टर आणि रुग्ण यांच्यातील विश्वासाचं नातं दृढ करण्याची संधी देतो. या दिवशी आपण डॉक्टरांचा सन्मान करतो, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे आपण मानवतेचा सन्मान करतो. तर मग मंडळी, कशी वाटली आजची माहिती? नक्कीच नेहमीप्रमाणे शिकायला मिळाला असणार. मग पटकन लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवीन नवीन भाग तुम्हाला पाहता येतील. तसंच आता वेळ झाली आहे आजच्या प्रश्नाची. तर आजचा प्रश्न आहे की तुमच्या आयुष्यात अशा कोणत्या क्षणी एखाद्या डॉक्टरने तुमचं जीवन बदललं होतं, त्या अनुभवाबद्दल तुम्ही डॉक्टर दिनानिमित्त एक thank you कसे म्हणाल, हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. तोपर्यंत आम्ही लागतो पुढच्या भागाच्या तयारीला, पण तुम्ही काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.